पुण्याच्या खराडीत घडलं भयंकर हत्याकांड. पतीनं पत्नीच्या गळ्यावर कात्रीनं वार करून केला खून. चिमुकल्या मुलाच्या डोळ्यादेखत केली अमानुष हत्या. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पत्नीचा बनवला व्हिडिओ. स्वतःचं कुटुंब आणि आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या आरोपी शिवदासची रक्तरंजित कहाणी. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात गुन्हेगारीच्या शेकडो घटना रोज घडत असताना पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी एक धक्कादायक घटना पुण्यात घडली. कौटुंबिक वादातून कोर्टात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने चक्क पत्नीच्या गळ्यावर कात्रीनं वार करून तिचा खून केला. आणि एवढंच नाही तर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बायकोच्या मृतदेहापुढं या हैवानानं व्हिडिओ सुद्धा काढला. तो व्हिडिओ सध्या सगळीकडे व्हायरल होतोय. नेमकं काय आहे हा व्हिडिओ आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्ट मधून.
आता काय बोलणार आता मला फक्त मी एवढं बोलू शकतो, मी स्वतःच्या रक्षणासाठी मला एवढं करायची वेळ आली, नाही तर मला करावं अशी इच्छा नव्हती. मी आजपर्यंत कोणता गुन्हा केलेला नाही आहे. अशी माझ्या वेळ आली. या बाईने मजबूर केलं मला.
पाहिलात हा व्हिडिओ? हा व्हिडिओ पाहून भल्या भल्यांचा थरकाप उडेल. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पत्नीचा मृतदेह, शेजारीच बसलेला 5-6 वर्षाचा मुलगा आणि आपला गुन्हा कबूल करत आरोपी पतीने बनवलेला हाच तो व्हिडिओ. या आरोपीचं नाव शिवदास तुकाराम गीते, वय वर्ष 37, मूळचा राहणार बीड, सध्या पुण्यातील खराडीत राहतो. शिवदास हा कोर्टात स्टेनो म्हणून काम करतो. गेल्या काही दिवसांपासून त्याचे पत्नी ज्योती गीते हिच्याबरोबर वाद सुरू होते. घरगुती कारणांवरून होत असलेल्या वादानं बुधवारी मात्र कळसच गाठला. बुधवारी पहाटे या दोघांमध्ये जोरदार वाद झाले. याच वादाच्या रागातून शिवदासने घरात असलेली धारधार कात्री पत्नीच्या गळ्याच्या आरपार घातली. तिच्या गळ्यावर अनेक वार केले. अखेर ती खाली कोसळली, मृत्युमुखी पडली. विशेष म्हणजे हा सगळा थरकाप उडवणारा घटनाक्रम ज्योती आणि शिवदासच्या 5-6 वर्षाच्या मुलासमोरच घडला. एवढं करूनही हा नराधम थांबला नाही. त्याने स्वतःच्या फोनवर स्वतःच्या गुन्ह्याची कबुली देणारा व्हिडिओ बनवला. या व्हिडिओत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पत्नी, घाबरून बसलेला मुलगा आणि हा आरोपी सुद्धा दिसत आहे. एवढंच नाही तर व्हिडिओ बनवल्यानंतर हा आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाल्याचं देखील माहिती आहे. त्यामुळे या प्रकरणी पोलिसांची कारवाई नेमकी कशी सुरू आहे याविषयीची माहिती दिली आहे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी.
काल दिनांक 22 जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला यातील आरोपी नामे शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा खराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक 40/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने घटना केल्यानंतर, गुन्हा केल्यानंतर एक व्हिडिओ ग्रुपवर टाकलेला होता. त्यांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर तो व्हिडिओ टाकलेला होता, ज्याच्यामध्ये आरोपीने पश्चाताप आणि काही गोष्टी आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. सदरचा मोबाईल आणि आवश्यक असणारे सर्व पुरावे पोलिसांनी प्राप्त केलेले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे हे करीत आहेत.
सर, कुठला आहे तो? कुठला आहे?
सदरचा आरोपी आहे तो मूळचा राहणारा बीड जिल्ह्यातील आहे आणि त्याची पत्नी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. सदरचा कर्मचारी हा कोर्टामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर स्टेनोग्राफर म्हणून काम करीत होता आणि तो परमनंट कर्मचारी नव्हता.
सर, त्या व्हिडिओमध्ये आरोपीने काही व्यक्तींची नावं घेतलेली आहेत.
तो व्हिडिओ आहे हा आमच्याकरता पुराव्याचा महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे त्यातील काही मजकूर आहे तो मी या ठिकाणी सांगणं योग्य नाही.
सर, कधीपासून ते पुण्यात राहत होते? कधीपासून पुण्यात राहत होते? आधी काही वाद होता का त्यांचा?
हा त्यांचा पती पत्नीमधील वाद आहे, परंतु याबाबत पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारचा गुन्हा अथवा तक्रार प्राप्त नाही.
तर त्या व्हिडिओमध्ये तो सांगतो की माझ्या पत्नीने मला मार.
नशेमध्ये झालेला आहे नशेमध्ये झाले का?
तरी
काय वाटतं?
याच्याबाबतचा अधिक तपास केल्याशिवाय आपण कॉमेंट करणं योग्य नाही होणार.
सर, त्या व्हायरल व्हिडिओमध्ये तो सांगतो की माझ्या पत्नीने मला मारण्याचा कट रचला होता म्हणून मी तिला संपवलं. तर या.
त्या सर्व बाबी ज्या काही असतील त्या पडताळून पाहिल्या जातील.
आरोपी शिवदास गीते हा सध्या पुणे पोलिसांच्या अटकेत असून त्याच्या विरोधात जी काही कारवाई आहे, तपास आहे तो सुरूच आहे. मात्र दुसरीकडे या आरोपीने ज्यावेळी हा व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याने त्याच्या पत्नीवर जे काही आरोप केले होते की मी माझ्या स्वसंरक्षणार्थ हिला मारलेला आहे आणि हिच्या घरच्यांकडून, कुटुंबियांकडून सुद्धा मला मारण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात होता, कट रचला जात होता, या सगळ्याच आरोपांवरती सुद्धा आता पुणे पोलीस तपास करणार आहेत. त्या तपासाच्या अंती नेमकी या आरोपीला काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे ज्या लहानग्या मुलासमोर हा सगळा घटनाक्रम झाला, म्हणजेच आरोपी आणि मयत महिला या दोघांचा जो मुलगा आहे त्याच्या भवितव्याचा प्रश्न मात्र आता प्रचंड गंभीर झालेला पाहायला मिळतोय. कारण या मुलाने स्वतःच्या आईचा हा सगळा अंत होताना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे माणसाच्या क्षणिक रागामुळे घडणाऱ्या या ज्या काही घटना आहेत, खून आहेत, खुनाचे प्रयत्न आहेत, त्याच्या घटना सध्या वाढत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण पुणे शहरात सुद्धा चिंतेचं वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.